मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दिवसेंदिवस मोठी माहिती समोर येते. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून झालेल्या मारहाणीमुळे सुदर्शन घुले याला वाल्मिक कराडने बदला घ्यायला सांगितल्याचा खुलासा जयराम चाटे यांनी केलाय. एकीकडे सुग्रीव कराडचं नाव समोर येत असतानाच आता आवादा एनर्जी कंपनी बाहेर टपरीवर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शीचा जबाब महत्त्वाचा ठरलाय. नेमकं काय झालंय? वाल्मिक गँगचा पाय खोलात कसा गेला? सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये आवादा एनर्जी कंपनीमध्ये चहाच्या टपरीवर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शीचा जबाब महत्त्वाचा ठरलाय. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता सुदर्शन घुले त्याच्या साथीदाराबरोबर आवादा कंपनीच्या गेटवर पोहोचला. या दरम्यान त्याने गेटवरील वॉचमनला शिवीगाळ केली. त्याचवेळी कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे तिथे दाखल झाले. त्यांनी सुदर्शन आणि वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायची असेल तर कोटी रुपये खंडणी अण्णाला द्या अशी धमकी दिली, असा जबाब त्या ठिकाणच्या चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने दिलाय. तुला जिवंत सोडणार नाही, प्रत्यक्षदर्शीचा जबाब. त्यावेळी सरपंच देशमुख हट घटनास्थळावर दाखल झाले आणि सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदाराला कंपनी बंद करू नका, गावातील लोकांना रोजगार मिळूया अशी विनंती केली. मात्र सुदर्शन घुलेनं सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली, असा जबाब त्या ठिकाणच्या चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने दिला. या जबाबामुळे आरोपीचं पाय आणखीन खोलात जात आहे.